खानापूर तालुक्यातील भीमगड अभयारण्यातील 9 गावच्या स्थलांतर संदर्भात खानापूर तालुक्यातील सर्व पक्षांची नेत्यांची बैठक शुक्रवार दिनांक 16 रोजी शिवस्मारक चौकातील माजी आमदार कैलासवासी VY Chavan सभागृहात पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी आमदार विठ्ठलराव हलगेकर होते. माजी आमदार दिगंबर पाटील, माजी आमदार अरविंद पाटील, महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष गोपाळ देसाई, माजी जिल्हा परिषद सदस्य पुंडलिक कारलगेकर, बाबूराव देसाई, विलास बेळगावकर, ज्योतिबा रेमाणी, विशाल पाटील, भाजपचे तालुका अध्यक्ष संजय कुबल, काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष महादेव कोळी, JDS अध्यक्ष नासिर बागवान, समितीचे नेते गोपाळ पाटील, पांडुरंग सावंत, मारुती परमेकर, धनंजय सरदेसाई, सूर्याजी पाटील, सुरेश देसाई, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट ईश्वर घाडी, आम आदमीचे अध्यक्ष भैरू पाटील आदी उपस्थित होते. बैठकीचा उद्देश माजी सभापती मल्लाप्पा मारिहाळ यांनी सांगितला. यावेळी बाळासाहेब शेलार यांनी केले. बैठकीची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी बोलताना आमदार विठ्ठलराव हलगेकर भीमगड अरण्यातील 9 गावातील 80% लोकांची स्वइच्छा असेल तर सहमतीनं स्थलांतरित करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. तेव्हा तालुक्यातील 9 गावातील नागरिकांच्या हितासाठी निर्णय घेतला जाईल असं सांगितलंय. स्थलांतरित करण्यात येणाऱ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला 15 लाख रुपये देण्यात यावे. या गावच्या शेती जाणाऱ्या कुटुंबात जमिनीच्या बदल्यात जमीन अथवा मोबदला द्यावा. स्थलांतरित गावांना त्याच ग्रामपंचायतीच्या हद्दीत जागा देऊन घरकुल द्यावे. यामध्ये पास्टोली, गवाळी, कोंगळा, आमगाव, तळेवाडी गावच्या स्थलांतराबाबत नागरिकांची मते जाणून घेतली आहेत. तळेवाडी गावच्या नागरिकांची तयारी असल्याचं दिसून आलंय. तळेवाडी गावची 58 कुटुंब आहेत, तर 14 कुटुंबाचे तळेवाडीचे आधार कार्ड, इतरांचे वेगळेच आधार कार्ड आहे. तेव्हा तळेवाडी गावच्या नागरिकांच्या स्थलांतराबाबत निर्णय घेऊ, त्यांना सरकारकडून जास्तीत जास्त निधी व इतर सुविधा मिळण्यासाठी प्रयत्न करू असे विचार व्यक्त केले. यावेळी माजी आमदार अरविंद पाटील म्हणाले, भीमगड अभयारण्यातील गावाच्या स्थलांतराबाबत माझा ठाम विरोध असल्याचं सांगत स्थलांतर झाल्यानंतर या नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे. सरकारने रस्ते, वीज व इतर सोयी केल्या तर स्थलांतराची गरज नाही, स्थलांतराला विरोध राहील असं सांगितलंय. यावेळी पास्टोली, कोंगळा, गवाळी, आमगाव व तळेवाडी गावच्या नागरिकांनी आपली मते मांडली. सर्वपक्षीय नेते मंडळींना मांडले विचार. यावेळी सर्वपक्षीय नेते प्रमोद कोचेरी, कृष्णा गुरव, नारायण काटगाळकर, बाबुराव देसाई, यशवंत बिर्जे, जयंत तिनईकर, विलास बेळगावकर, गोपाळ देसाई, भैरू पाटील, ॲडव्होकेट ईश्वर घाडी आदींनी विचार मांडले. बैठकीचे सूत्रसंचालन पत्रकार वासुदेव चौगुले यांनी मांडले.
सर्व बांधवांना गेली कित्येक वर्षे त्याची गणती करता येत नाही. म्हणजे जेव्हा त्यांनी जन्मास आले, जेव्हा ते गाव स्थापन झालं, तेव्हापासूनची ही समस्या आता ती एक कारणानं भेडसावत आहे की त्यांना आपण कुठल्याही प्रकारची मूलभूत सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकत नाही. अशा समस्येला निवारण करण्यासाठी म्हणून सरकारमध्ये एक फॉरेस्ट खात्याच्या मार्फत एक योजना आखलेली आहे. ही काय आज नव्हे, या वर्षामध्ये नव्हे, फार पूर्वीपासूनची योजना आहे. आणि ती योजना इम्प्लिमेंट करण्यासाठी त्यांचा एक विचार घेऊन फॉरेस्ट खातं त्यांच्या त्या कुटुंबापर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मग आम्ही प्रतिनिधी नात्यानं त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी काही बाहेर आल्या. त्या सगळ्या आमच्या नेते मंडळींना माहित नाही. त्या नेते मंडळींना माहित नाही त्याचा अर्थ काय की आपण राजकीय असल्यामुळे आपण वेगवेगळे काय सांगा विरोध किंवा प्रतिरोध हे करत राहतोय आणि त्याच्यामध्ये त्या कैचीमध्ये ती माणसं सापडू नये म्हणून ही एक छोटीशी आमची सर्वपक्षीय सभा की हा विषय गांभीर्याचा विषय सगळ्यांच्या कानापर्यंत जाऊन पोचावा आणि त्याच्यातनं आम्ही सगळ्यांनी मिळून एक सल्ला की आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो, आम्ही सगळे मिळून, मी एकटा नव्हे, आमदार झालो म्हणजे नव्हे, तर सगळे मिळून आम्ही त्यांच्यावरती काय तोडगा काढू शकतो किंवा तो सरकारनं दिलेला तोडगा बरोबर आहे का याची पडताळणी करण्यासाठी ही एक छोटीशी आम्ही सभा आयोजित केलेली आहे. त्या सभेसाठी उपस्थित असलेले आमचे माझ्या लक्षात आल्यानंतर आम्ही आमदार नात्याने आम्ही सुद्धा आता सगळे अरविंद पाटील आमदार होऊन गेले, दिगंबर पाटील यांनी त्या क्षेत्राचा अभ्यास केलेला आहे. त्यांना मी राजकीय नात्यानं बरंच बोलू शकतोय, तुम्ही तुमच्या पिरियडमध्ये का केला नाही रस्ता, असं बोलू शकतो स्टेजवरती किंवा बाहेर सुद्धा व्हॉट्सअपला सुद्धा टाकतात. अनिल पाटलांनी काय केलं नाही तिथे, तिकडे दिगंबर पाटलांनी काय केले असं म्हणू शकतोय. परंतु त्याला अडचण मोठी काय आहे, कोणी आमदार झाले तरी त्या भागामध्ये रस्ता, पूल, इलेक्ट्रिसिटी, बोर मारायचं किंवा तुम्हाला आता तुम्ही आम्ही सांगायच्या अगोदर फॉरेस्टर काय करायचं तुम्हाला माहिती, ते कुठलीही योजना तुमच्यापर्यंत आम्ही कोणी आमदार झालं तरी पोहोचवू शकत नाही. म्हणून तिथं विकास झाला नाही. विकास करायचा असेल फॉरेस्टचं परमिशन लागतंय. तेही कसं सांगा, तिथं रस्ता बनवायचा असेल आता त्या अभयारण्यामध्ये किंवा अभयारण्यामध्ये तर नाहीच, अभय भीम फॉरेस्टमध्ये जर रस्ता बनवायचा असेल तर 1978 पूर्वीची नोंद PWD खात्यामध्ये रजिस्टर पाहिजे, GPS पाहिजे, असा कायदा त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे बरेचदा आमचे रस्ते होणं कठीण आहे, कठीण आहे. त्याच्यामुळे आम्ही ही जी स्कीम काढली ह्याला आम्ही दुजोरा दिला म्हणण्यापेक्षा आम्ही या लोकांना आणायचं. त्याच्यात पर्याय काय आहे? पर्याय असा आहे की आमच्या वतीने, माझा पर्याय, मी वैयक्तिक सांगायला, आमदार म्हणून नाही सांगत, वैयक्तिक, तसं तुम्ही वैयक्तिक मांडा की ही लोक आले तर कुठंही जावं म्हटल्यानंतर कुठं जायचं त्यांनी, हा प्रश्न आहे. पैसे देणार नाही हाकलून घाला, त्याला आमचा विरोध आहे. म्हणून मी परवा वनमंत्री आणि आपले जारकीहोळी साहेब यांच्यातही चर्चा केली. असं जर केला तुम्ही तर आमच्या लोकांच्यावरती अन्याय होतो. त्याच्यासाठी म्हणून तुम्ही काय करा की आता उदाहरण सांगतो, गवाळी गाव होते. गवाळी गावातील जेवढी फॅमिली आहे त्या गवाळी गावाला प्रॉब्लेम काय आहे, आम्ही रस्ता पोच करत नाही. तर रस्ता पोच करत नाही म्हटल्यानंतर आम्ही रस्ता त्यांना मिळेल अशा ठिकाणी ठेवायचं, त्यांना यायचं कुठं रस्ता. म्हणजे उदाहरण त्यांनी इकडं नेरशावर येतात, नेरशावर येतात, नेरसा पंचायतचे लोक आहेत. नेरसा गावाकडे तुम्ही कुठेही आम्हाला तेवढी एक 50, 60 किंवा 100 फॅमिली असतील, लक्षात आलं. एक.